शहनशहा, हो, नुसतं शहा म्हणण्यात अर्थ नाही आता. त्यांची जी शिर्डीला भाषणं झाली त्यानंतर त्यांचं नामकरण मी शहनशहा असंच करेन, कारण तो एक शहनशहाचा जो एक काय त्याला काय म्हणूया, मगरुरी म्हणूया, माज म्हणायचं असेल तरी हरकत नाही माझी. ते काय म्हणाले की दगाबाजीचं राजकारण संपलं. संपलं, खरंच संपलं का? भारतीय जनता पक्षामुळे ते सुरू झालं. कुणी काँग्रेस फोडली, कुणी काँग्रेसच्या लोकांना घेतलं, कुणी राष्ट्रवादीच्या लोकांना घेतलं, कुणी शिवसेना फोडली. दगा कुणी कोणाला दिला? मूळ शिवसेनेला दगा दिला, राष्ट्रवादीला दिला. हे सगळे दगाबाज इकडे आहे. तर दगाबाजीच्या राजकारणाची सुरुवातच भाजपने केली, मग संपवलं काय?